घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक, महिलेने हंबरडा फोडत मदतीसाठी दिली प्रशासनाला हाक. डोंगरगाव येथे घरगुती गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट होऊन घरात ठेवलेल्या 2 ते 2.5 लाख रुपयां सोन्या चांदीचे दागिने तसेच संसारोपयोगी साहित्य, लग्नमंडप डेकोरेशन वस्तू या आगीत जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे घडली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. डोंगरगाव चौफुली मळ्याजवळ शेतकरी विक्रम श्रावण सावंत हे पत्नी व मुलांसह पत्र्याच्या घरात राहतात. दरम्यान काही सकाळी नेहमीप्रमाणे चहा पाण्यासाठी गॅस चालू केला असता सिलेंडरमधून गॅस लिकेज झाल्याने गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. त्यानंतर घरातील वस्तूंनी पेट घेतला. काही वेळातच घरावरील पत्रे बाजूला उडून हवेत आगीचे लोळ सर्वत्र पसरले. यामध्ये अन्नधान्य, कपडे, रोख रक्कम 2 ते 2.5 लाख रुपये आणि घरात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, मंडप व इलेक्ट्रिकचे सर्व साहित्य हे आगीत जळून राख झाल्याचे सुरेखा सावंत यांनी सांगितले. दरम्यान आग विझविण्यासाठी आजूबाजूला असलेले शेजारील शेतकरी यांना आवाज दिल्याने सर्वांनी धाव घेत पावड्याच्या सहाय्याने सिलेंडर बाहेर काढत शेतात फेकले. तोपर्यंत आगीत सर्व साहित्य जळून राख झाले. आग विझविण्यासाठी सर्वांनी मोठी कसरत घेतली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली. मात्र घरातील सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळे या परिवाराचे केवळ अंगावरील कपडेच शिल्लक असून जेवणाचे देखील वांदे झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाच्या पथकाने तसेच गावातील सरपंच, त्यांचे सहकारी यांनी धाव घेत पाहणी करून पंचनामा केला. या घटनेत एकूण 16 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती मिळत असून सदर महिला सुरेखा सावंत यांनी हंबरडा फोडत प्रशासनाला मदतीसाठी हाक दिली असून प्रशासनाने लवकरात लवकर आर्थिक मदत द्यावी अशी मागणी कुटुंब प्रमुख व तेथील नागरिकांनी केली आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
ते तुमचं नाव सांगा.
सुरेखा संजय सावंत.
कसा झाला गॅसचा स्फोट झाला, कशा पद्धतीने झालं, काय नुकसान झालंय तुमचं?
गॅसचा मी सकाळी चहा प्यायला, चहा ठेवायला गॅस चालू केला.
बरोबर.
गॅस चालू केल्यानंतर वास यायला लागला. वास आल्यानंतर थोडा जाळ झाला त्याच्यात. जाळ झाल्यानंतर डायरेक्ट पेट धरली. ते धान्य वगैरे जेवढं आमच्या कपडेला ते जेवढे होते, धान्य वगैरे जेवढं होतं तेवढ्यांचं जाळ झाला.
मग तुम्ही कशा पद्धतीने?
शेजारी सगळे धावत आले, टँकर आलं, बोलेरो आलं, सगळं आलं. त्याच्याने जाळ त्यांनी मदत केली, तो जाळ वालावला आणि हे सगळं पेटून गेलं. आणि हे जाळ, हे मंडपचं सामान होतं ते सर्व बाहेर होतं. तीन वट्ट्यावरती होते. 2,30,000 होते कपाटामध्ये. 3 तोळ्याची पोत होती, 2.5 तोळ्याचं गाठलं होतं, 5 ग्रॅमचं तोंगल होते आणि सर्व धान्य कपडे लत्ते सर्व गेले.
सर्व धान्य पाणी एकूण मग हे सावधानतेसाठी किंवा आजूबाजूला कोणाला आवाज दिला आणि मदत कार्य कोणी केलं?
सर्वांनी केलं. इथे शेजारी सर्वे आले, सर्वे आले इथून.
या ठिकाणी कोणी पंचनामाला आलो होतं?
हो, आले होते.
कोण आलं?
तलाठी ताते आले होते, सर्वे आले होते. त्यांच्या दखतच वला वलाव चालू होतं.
आता नक्की मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी, आमचं जे गेलं ते आम्हाला खायला नाही काय. आता तेल मीठ साखर सर्व गेलं, काय करू आम्ही आता?
सोनं नाणं पैसे धान्य गेलं,
पैसे गेले, भांडे कुंडे गेले, सोनं नाणं गेलं.
किती वाजेच्या दरम्यान ही घटना घडली?
8:30च्या दरम्यान, सकाळी 8:30 वाजता.
सकाळी 8:30. नमस्कार, आपण बघत आहात S9 news, एक पाऊल न्याय हक्कासाठी. बघा, आज या डोंगरगाव शिवारामध्ये एका घरामध्ये एक सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. या ठिकाणी स्फोट झाल्यानंतरून पूर्ण घरामधील जे साहित्य होतं ते पूर्ण जळून या ठिकाणी राख झालेली आहे. कुठलंही साहित्य या ठिकाणी शिल्लक राहिलेलं नाही. अतिशय जे दळणवळणाचे जे विषय होता तोही या ठिकाणी जळून राख झालेले आहे. घरामध्ये पैसा होता तोही राख झालेला आहे. दागदागिने होते तेही अग्नीमध्ये जळालेले आहेत. आणि त्या क्षणी आजूबाजूला जे शेतकरी होते यांना मदत कार्यासाठी बोलवलं गेलं. सर्व शेतकरी या ठिकाणी आले, त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मदत केलेली आहे. ही सर्व घटना बघण्यासाठी या ठिकाणी जे तलाठी होते ते या ठिकाणी येऊन गेलेले आहे. त्यांनी पंचनामा या ठिकाणी झालेला आहे. जर बघायला गेलं तर आज या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी आज घरामध्ये रुपया शिल्लक राहिलेला नाहीये. ते एक अपेक्षा लवकर आम्हाला मदत या ठिकाणी मिळावी यासाठी ते आपल्या जीवाचा अंकित या ठिकाणी करताना आपण बघत आहोत. जर खरं बघायला गेलं तर आपण दृश्याच्या या माध्यमातून बघू शकतो, अनेक या ठिकाणी बघा पूर्ण जळलेली वस्तू आपल्याला एक एक वस्तू जळलेली दिसते आहे. या दृश्याच्या माध्यमातून आपण सर्व बघू शकता.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.